नमस्कार शेतकरी मंडळी, सर्व अद्रक उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, काही अद्रक बाजारभाव आपल्याकडे जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत सर्वात जास्त अद्रकला बाजारभाव मिळाला याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 16 तारखेचे बाजारभाव आपल्याकडे जाहीर झाले असून पहिली बाजार समिती आहे अहमदनगर. आवक झाली 30 क्विंटलची, किमान दर भेटला 2500 रुपये, कमाल दर भेटला 10,500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6500 रुपये. यानंतर बाजार समिती जुन्नर नारायणगाव. आवक झाली 20 क्विंटलची, किमान दर भेटला 1500 रुपये, कमाल दर भेटला 8000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 5500 रुपये. यानंतर बाजार समिती खेड चाकण. आवक झाली 135 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 10,000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 8000 रुपये. यानंतर बाजार समिती श्रीरामपूर. आवक झाली 30 क्विंटलची, किमान दर भेटला 3000 रुपये, कमाल दर भेटला 9000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. यानंतर बाजार समिती राहता. आवक झाली 3 क्विंटलची, किमान दर भेटला 3500 रुपये, कमाल दर भेटला 12,000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7500 रुपये. यानंतर बाजार समिती कल्याण. आवक झाली 3 क्विंटलची, किमान दर भेटला 5000 रुपये, कमाल दर भेटला 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6500 रुपये. यानंतर बाजार समिती मुंबई. आवक झाली 1022 क्विंटलची, किमान दर भेटला 6000 रुपये, कमाल दर भेटला 12,000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 9000 रुपये. तर मंडळी, हे होते लाईव्ह अद्रक बाजारभाव. जर मित्रांनो आपण अद्रक उत्पादक शेतकरी असाल किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी अद्रक उत्पादक शेतकरी असाल ज्यांनी अद्रक लागवड केली, त्यांना बाजारभाव माहिती नाही, त्यांना हे बाजारभाव नक्की.